मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शिर्डी विमानतळावर आगमन व स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शिर्डी विमानतळावर आगमन झाले. त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने आदी उपस्थित होते. शिर्डी विमानतळ येथून हेलिकॉप्टरने देवगाव शनी येथील योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याकडे प्रस्थान झाले.